बघूयात विषय मराठी आणि विषय मराठीचे समानार्थी विरुद्धार्थी टेस्ट, समानार्थी विरुद्धार्थी टेस्ट. चला आपण याला वरी टाकू. दिवस या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? तर त्याला दुसरी रांटी दिन म्हणजे गरीब, त्याला पहिली रांटी दिन म्हणजे दिवस. दोन नंबर. दुसरा प्रश्न आहे, ढग या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? मेघ. सूर्यप्रकाश या शब्दाचा अर्थ काय? तर सूर्यप्रकाश म्हणजेच काय? सावली, ऊन, अश्वतिरी. सावली नाही, सूर्यप्रकाश, ऊन. पुरस्कार या शब्दाचा अर्थ पारितोषिक. पुरस्कार या शब्दाचा अर्थ पारितोषिक. त्याच्यानंतर पाचवा प्रश्न आहे, पांघरून या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय? पांघरून या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द, सॉरी, अंथरून या शब्दाचा विरुद्धार्थी पांघरून. अंथरून, पांघरून, अंथरून, पांघरून. थंडी या शब्दाचा विरुद्धार्थी उष्णता. थंडी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय? उष्णता. ए विरुद्धार्थी थंडी म्हणजे गार, गारवा आणि गरम उष्णता. गर्द या शब्दाचा विरुद्धार्थी गर्द म्हणजे दाट च्या विरुद्धार्थी विरळ. गर्द, गर्दचा समानार्थी दाट आहे, गर्दच्या विरुद्धार्थी विरळ. वाघ हो, चाकरचा समानार्थी शब्द नोकर. चाकरचा समानार्थी शब्द काय? नोकर. नववा प्रश्न, कासावीस म्हणजे व्याकुळ होणे. कासावीस या शब्दाचा अर्थ व्याकुळ. मोरणी, मोरणी म्हणजे कोण? लांडोर. मोरणी म्हणजे कोण वाघा? लांडोर. बरकतला समानार्थी भरभराट. बरकत या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? भरभर, भरभराट, प्रगती. प्रसन्नचा विरुद्धार्थी अप्रसन्न किंवा खिन्न म्हणा, खिन्न, नाराज. कानोसा घेणे, अंदाज घेणे, राईट आहे. साध म्हणजे हाक. साध या शब्दाचा समानार्थी शब्द हाक. ठराविक काळाने प्रसिद्ध होणारे नियतकालिक. ठराविक काळाने दैनिक दररोज प्रसिद्ध होणारे साप्ताहिक दर आठवड्याला, पाक्षिक पंधरवाड्याला, पंधरा दिवसाला. नियतकालिक ठराविक काळानं. केलेले उपकार जाणणारा कृतज्ञ. केलेले उपकार जाणणारा कृतज्ञ. उग्र या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द सौम्य. उग्र विरुद्धार्थी काय? सौम्य. उग्रला समानार्थी तीव्र आहे. वाघ हो, अवगत होणे म्हणजे माहीत होणे. अवगत होणे म्हणजे काय? माहीत होणे. अध्ययन या शब्दाचे विरुद्धार्थी अध्यापन. अध्ययन म्हणजे शिकणे, अध्यापन म्हणजे शिकवणे. आभाळ या शब्दाचा समानार्थी शब्द आभाळ, आकाश. चला, आणि ही टेस्ट आहे सगळ्यांना समजली अशी मी आशा करतो, अपेक्षा करतो. धन्यवाद.